हे बघा, आज संडे स्पेशल आहे म्हणून आज स्पेशल काय आहे आमच्याकडे, पापलेट आणलेले आहे, हा हलवा आहे तो कापून आणलेला आहे. तर आज संडे खूपच स्पेशल होणार आहे, ज्यासाठी मी हे बघा एकदम ताजे ताजे आहेत पापलेट, हे बघा तुम्हाला दिसत आहे. आणि आज हा बघा हा हलवा आहे, त्याचे तुकडे करून आणलेले आहेत, पापलेट कापायचे आहेत आता. तर चला बघूया आज कशा जेवणाचा बेत आहे तो तुम्हाला मग मी दाखवेन काय काय आहे ते. हे बघा इथे चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे आणि इथे बघू शकता तुम्ही, इथे पापलेट आहे ते मॅरिनेट केलेलं आहे, हा हलवा आहे इथे आणि इथे कोळंबी आहे ती फ्राय करायला मॅरिनेट करून ठेवलेली आहे. आणि इथे जे आहे ते इथे कोलंबीचं कालवण रेडी आहे. तुम्हाला जसं बोलली ना मी, पाहुणे येणार आहेत आज आमच्याकडे, त्याच्यासाठी ही तयारी चालू आहे, जय्यत तयारी चालू आहे जेवणाची खास. इथे रवा घेतलेला आहे, इथे तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता ते पूर्ण सगळं मिक्स करून मग आपण त्याच्यामध्ये फिश फ्राय करणार आहोत. हे बघा आपण आता इथे पापलेट त्याच्यामध्ये बुडवून घेतलेलं आहे. इथे तेल तापलेलं आहे चांगलं, त्याच्यावरती आपण आता हे पापलेट ठेवूया. ते बघा पूर्ण फक्त त्याला चिरा मारले, पापलेटचे तुकडे नाही केलेत म्हणून कसं दोन दोनच फ्राय करून घेतोय आता. त्याचा तुकडा आता आपण तिथे फ्राय करायला बाजूला जागा आहे म्हणून तिथे थोडंसं ठेवलेलं आहे, बाजूला थोडीशी जागा आहे म्हणून मग तिथे आपण कोळंबी ठेवली आहे. हे बघा इथे आपलं चिकन सुद्धा रेडी झालेलं आहे. हे बघा आजचा खूप खास बेत आहे म्हणूनच ही सगळी तयारी चालू आहे.